हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. Happy Sunday. आणि आज आहे संडे, त्यामुळे आम्ही सगळे लेट उठलो आहे आणि चहा नाश्ता झाला. त्यानंतर बाबूची आतू आणि बाबूची माऊ ह्या दोन जणी आहेत, त्यामुळे आम्ही प्लॅन केला की आज बेडरूमचा थोडासा लुक चेंज करायचा, कारण की तेच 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 बघून मला पण बोर व्हायला लागलं आहे. आणि म्हटलं थोडंसं आहेत हेल्प करायला ते, त्यामुळे थोडंसं चेंज करून घेऊया. बघूया, आजच्या व्लॉगमध्ये फक्त तेच असणार आहे, कारण की सगळं आवरून झाल्यानंतर रिदानला पण झोपवलं आहे आणि तो झोपला आहे. आम्ही तिघे आता फ्री झालो आणि आता आम्ही सगळे हे आवरणार आहेत. Let's start. Guys, तुम्ही हे बघू शकता दृश्य खतरनाकवालं. इतकी गर्दी, इतकी गर्दी, बाप रे बाप. आणि आमचा बाबू बघा इकडे झोपलाय. हे सामान.
आणि मार पाय हाय मुड दे मारे तू. ताई एक का होर का वे?
अरे मग इकडे ताणता येईल ना.
सरकत आहे.
कसं करता येईल ना मग?
म्हणजे कोणत्या साईडला? इकडं नाही सरकणार ना.
नो बकवास, ओनली काम. जोर लगा के.
ताई थांब, ताई थांब. ही वायर काढले.
हे आखो ते आखो मार कपाट मायला सामान हाले नाही देखजो तुम.
होय, ते मी हायजेने पडजे त्याला काय करू सांग, थांब, कुठे तू घुसला. हाल तो मी
आता तिकडं सरकू ताई.
हलवे दे दाखव. हे बॉक्स बाई मारकू दे नाही.
चोख येत होती मी.
हे झाडून घेऊ आता.
का बरं उठला तू? हा टकू, का बरं उठला?
इकडं फिरू ना इकडं.
हा, तू पण काम करणार मम्मा सोबत?
नाही.
हा, करणार तू?
हा, तोंड इकडे फिरून जाईल ना, आपण तिकडे फिरून.
या मुलाला इथे बसवलं मी मस्तपैकी, तर ह्याने काय केलं असेल इथे, तुम्ही कमेंट करून सांगा.
हा.
वा वा वा.
इकडून ढकला. पुढे नाही,
हा,
मागे मागे.
मागे ना.
मागे का?
हा, आता असं मागे आणायचंय ना.
बघा, नाही तर ताई गुड्डीला दाबून द्याल तुम्ही तिकडे.
गुड्डे देखजे.
हा, आता इकडून ढकला. एक
एकदा एका साईडने, एकदा एका साईडने. काय पडलं ग?
आहो.
या.
इकडून, आता इकडून.
Left, right, left.
तिकडून. अंदो, तुम्हाला काय वाटलं?
इकडे फिरून जसा या तसा.
असं. ए,
खालून खालून.
देखी मांडो.
नेड धक्का दे ताई. काय करते गुड्डी?
काय बेटा?
काय करते गुड्डी? काय करते बघ.
तुझ्या पिहेवा.
मम्माची मज्जा, मम्माची मज्जा, मम्माला बहाना भेटला. ये होई ना बात.
नाही, तिकडं नाही सरकवायचं.
तिकडेच थोडस.
मागे सरकव.
मी सगळ्यांना एक रिक्वेस्ट करेल की असे बेड कोणी घेऊ नये. घ्यायचं असेल तर लोखंडी घ्या. आम्ही असंच शायनिंग मारायला <laughs> घेऊन घेतला आणि इतका पस्तावा येतोय मला आता.
बस.
नवीन नवीन लग्न झालं होतं तेव्हा मला मॅचिंग मॅचिंग पाहिजे कपाट आणि हे.
हा, आमची मोठा आहे.
आता काय, आपण दोघीच होतो ना. तिकडे सरकवायचं का अजून याला त्या भिंतीपर्यंत, का काय वाटतं?
अजून
नको. आवणे जावणे
मी ना तिकडे काय काय ठेवून देऊ.
आवणे जावणे जुवे.
पण आमने जाणे काही होत नाही आता.
उतरसे पण बायनाच पर लक्ष्मी आवे.
लक्ष्मीची आवे ये काय नाही आवे.
से बी ते जे जीते बेडरूम से ते
लक्ष्मीची आवे.
<laughs> लक्ष्मी काय हवे?
डुडवे पैसे.
लक्ष्मी घरमा राहतली ताई.
हो.
सेई होतरी मोठी लक्ष्मी मी.
न्याती कस काय नाही कशी गुड्डी तुझी कोपाट मी की.
ए पुर्या, तू काय खाणे बाजरी?
कोण ए करून.
हो वय.
सांग ना मला, डुडवे लागवणार हे काय केलं सांगणार.
थोडं तिकडं सरकू असं वाटतंय मला.
काय?
लुगडान पलंग बनाय मी की अशी देखा डिझाईन वाली रिकामं काम से जो लाकडान पलंग ले
अय्ये.
ले पेरा गुड्डे.
काय
<laughs>
तुम्ही पेलाव ताई.
अरे ते असं मारा
एक एक प्रॉब्लेम झाला, आम्ही ते त्याचा ड्रॉवरच नाही मध्ये ॲड केला आणि इथे जागाच नव्हती.
ये देख, असं मारा असते गुड्डे, असं भारी येणार. थांब, मॅचिंग म्हणजे
असं असं पण ते खिडकी, मग ते हवा आपल्याला ना त्या बेडला लागेल फक्त.
हा,
एक you problem.
अजून मागे सरकवत आहे तुम्ही इकडे जा.
थांब, निशाणी करून दे.
हा,
आता हे टाका. खरंच असा बेड आणि कपाट घेऊ नका, कारण की
इकडे जा.
तू जा, मी तो इकडे
हा,
सगळे ह्याच्यामध्ये नुसता भुसा असतो आणि वरतून ते काय बोलतात ते, काय ग ताई, काय बोलतात याला,
काढते.
मागे सरकवा, मागे
सागडा प्लायवूड.
प्लायवूडचं नुसतं प्लायवूडचं फिनिशिंग देऊन टाकतात.
सरकवा.
हा बघा आमचा बेड.
मागे ते मागे सरकवा ना थोडं, तुम्ही सरकवलं नाही.
काय सर?
हे चलो सरकाओ उधर.
अभी वापस टर्न लेने का.
इधर.
आतापर्यंत गाडी शिकून गेली असते मी इतके टर्न मार.
Left right left. तर इथे असा बेड सेट केलेला आहे. तो इथे होता आणि इथे लावला आम्ही, आणि कपाट इथे होता तो इथे लावला आहे. काही कारण नाही, फक्त थोडंसं लुक चेंज करायचं असं म्हणणं होतं, त्यामुळे मग आम्ही केलं आहे ते. पण सगळ्या घराला बुरशी लागल्यासारखे दिसते, कारण की सगळीकडे रत्नागिरी किती पण चांगलं घर असू द्या. आणि हा बघा ओलावा इथे, पाऊस काय बंद व्हायचं का नावच घेत नाही. चला तर मंडळी, आता आपण आपली न्यू बेडरूम बघूया, म्हणजे आपण जी क्लीन केली आणि थोडंसं लुक चेंज केला. Ignore me.